केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री यांनी बुधवारी लोकसभेमध्ये वक्फ बोर्डासंदर्भातलं बिल मांडलं आणि हे विधेयक 288 विरुद्ध 232 अशा मतानं पारित सुद्धा झालं. त्या पाठोपाठ दुसऱ्याच दिवशी हे बिल राज्यसभेमध्ये मांडण्यात आलं आणि राज्यसभेत देखील 128 विरुद्ध 95 असं यामध्ये मतं मिळाली. तेथे सुद्धा हे बिल पास झालं. आता यापुढे देखील हे विधेयक पुढे जाणार आहे, पण या विधेयकाला काँग्रेसकडून कडाडून विरोध करण्यात आला. अनेक विरोधातील पक्षांनी देखील या संदर्भातली आपापली भाषणं मांडली आहेत. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे बिल जेव्हा राज्यसभेमध्ये मांडलं जात होतं तेव्हा ते अनुपस्थित होते आणि त्यामुळंच राजकीय वर्तुळामध्ये आता त्यांच्याविषयी वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या आहेत. शरद पवार आणि त्यासोबत नरेंद्र मोदी यांची छुप्या पद्धतीनं ही युती आहे असे देखील आरोप आता त्यांच्यावर होऊ लागलेत. जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदी आणि भाजप हे संकटात असतात तेव्हा तेव्हा शरद पवार त्यांना आतमधून मदत करतात असे देखील आरोप आता होत आहेत. मग खरंच शरद पवार ऐन मोक्याच्या वेळीच भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत जातात का? शरद पवार यांची अनुपस्थिती ही काय दर्शवते? त्यासोबत शरद पवार आणि महायुती यांची वाढलेली जवळीक, त्यासोबत केंद्रीय मंत्रिमंडळात वाढलेल्या त्यांच्या बैठका आणि त्यासोबत वक्फ बोर्डासंदर्भात महत्त्वाचं बिल मांडत असताना शरद पवार राज्यसभेत नव्हते, मग याचे वेगवेगळे काय अर्थ असू शकतात हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शरद पवार हे भाजपला मदत करतात ही चर्चा आता होण्यामागचं कारण म्हणजे वक्फ बोर्डासंदर्भातलं महत्त्वाचं बिल लोकसभेत मांडलं गेलं. यावेळी काँग्रेसकडून आणि त्यासोबत विरोधकाकडून जे जे महत्त्वपूर्ण आणि विशेष करून अभ्यासू असणारे प्रभावी वक्ते आहेत त्यांनी यावर भाषणं केली आणि यावेळी शरदचंद्र पवार पक्षाकडून मात्र अभ्यासू असणाऱ्या सुप्रियाताई सुळे किंवा अमोल कोल्हे या विषयावर बोलतील असं वाटत होतं, परंतु शरदचंद्र पवार गटाने यावेळी ही संधी निलेश लंके यांच्यावर दिली. मग एकंदरीत हे बिल इतकं महत्त्वाचं असताना काँग्रेसकडून आणि इंडिया आघाडीकडून जे जे अभ्यासपूर्ण वक्ते त्यांना या विषयावर चर्चा करण्यासाठी संधी दिली, मात्र शरदचंद्र पवार पक्षाकडे प्रभावी बोलणारे आणि अभ्यासू असणारे वक्ते असताना सुद्धा नवखे असणाऱ्या निलेश लंके यांच्यावर पक्षाने ही जबाबदारी का टाकली असा देखील प्रश्न उपस्थित होतो. एका बाजूला हे असताना दुसऱ्या बाजूला राज्यसभेत मात्र जेव्हा हे बिल मांडण्यात आलं तेव्हा मात्र शरद पवार स्वतःच या ठिकाणी उपस्थित नव्हते. मग या सगळ्या गोष्टींचे नेमका अंदाज का लावायचे असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. राज्यसभेत जेव्हा हे बिल मांडलं गेलं तेव्हा काँग्रेसकडून याला विरोध करण्यात आला.
त्याच्या पाठोपाठ शिवसेना उबाठा गटाने सुद्धा याला विरोध केला आणि राज्यसभेत 128 विरुद्ध 95 अशा मतांनी हे बिल पारित झालं. इथं शरद पवार जर असते तर जास्तीत जास्त विरोधकाकडून 96 मतं झाली असती. मग याचा काय याच्यावर फरक पडला असता का? तर असं नाहीये. शरद पवार यांना देशाच्या महत्त्वाच्या नेत्यापैकी एक मानलं जातं. मग अशा वेळी वक्फ बोर्डासंदर्भात त्यांचं मत काय, ते जर राज्यसभेत असते तर यावरती बोलले असते, यावरून त्यांची बाजू ही स्पष्ट झाली होती. परंतु ते आता इथं उपस्थित नसल्याने नेमकं त्यांची बाजू काय आणि ते अनुपस्थित असल्यामुळं अनेक चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. बरं, शरद पवार हे भाजपला छुप्या पद्धतीने मदत केल्याची घटना ही काही पहिलीच घटना नाहीये. अशा अनेक घटना आहेत की जिथं शरद पवार यांनी अप्रत्यक्षरित्या भाजपला मदत केली असल्याचं देखील तेव्हा बोललं गेलं आहे. 2014 साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपचे 105 आमदार निवडून आले तेव्हा शिवसेना आणि भाजप यांची युती तुटलेली होती. तेव्हा भाजपला राज्यामध्ये सत्ता स्थापन करता येत नव्हती. तेव्हा भाजपनं न मागता सुद्धा शरद पवार यांनी त्यांना बाहेरून पाठिंबा दिला. यामुळं शिवसेनेची सुद्धा त्यावेळी गोची झाली होती आणि नाईलाजानं शिवसेना तेव्हा भाजपसोबत आली. इथं देखील शिवसेनेची गोची ही शरद पवार यांच्या या छुप्या पद्धतीने असणाऱ्या पाठिंब्यामुळे झाली होती. शरद पवारांनी भाजपला मदत केल्याचा ही एक घटना झाली. त्यासोबत यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अदानी समूहाबद्दल जेव्हा जेव्हा काँग्रेसनं विरोध दर्शवला, काँग्रेसने यावर आवाज उठवला, तेव्हा मात्र शरद पवार हे शांत असतात. अदानी समूहाबद्दल त्यांना दिलेल्या कंत्राटदाराची एकूण संसदीय समितीनं म्हणजे JPC कडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी राहुल गांधींनी केली. तेव्हा सुद्धा शरद पवार यांनी याला विरोध करून त्यांनी सांगितलं की याला सुप्रीम कोर्टाने नेमून दिलेल्या समितीकडूनच चौकशी करून देणं हे योग्य राहील असं शरद पवार यांनी त्यांनी मांडलं. म्हणजे इथं शरद पवारांनी काँग्रेसची बाजू घेण्याऐवजी अप्रत्यक्षरित्या भाजपलाच मदत केल्याचं दिसत होतं. आता यासोबतच महत्त्वाचा तिसरा मुद्दा तो म्हणजे जेव्हा काँग्रेसनं राफेल खरेदीबाबत नरेंद्र मोदी सरकारला घेरलं होतं तेव्हा देखील राफेलबाबत शरद पवार यांनी संभ्रम निर्माण होईल असंच वक्तव्य केलं होतं. तेव्हा शरद पवार म्हणाले होते की मोदींनी राफेल खरेदीबाबत त्यांच्या हेतूबाबत मला कुठलीही शंका वाटत नाही असं बोलून त्यांनी एके प्रकारे मोदींचीच या ठिकाणी पाठराखण केली होती. यासोबत यातील चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हिडेनबर्गने ज्या अदानी समूहाबद्दल जो रिपोर्ट दिला होता या रिपोर्टवरून काँग्रेसनं मोदी सरकारला पुन्हा घेरलं. यासोबत शिवसेना उबाठा गटाने सुद्धा हा मुद्दा उचलून धरला, परंतु शरद पवार यांनी मात्र या अहवालावर शंका उपस्थित केली होती. शरद पवार तेव्हा म्हणाले होते की हिडेनबर्ग सारख्या परकीय संस्थांच्या अहवालावर आपण कितपत विश्वास ठेवायचा हे आता आपल्यालाच ठरवायला हवं असं म्हणून शरद पवार यांनी इथंही मोदींची अप्रत्यक्षरित्या पाठराखणच केल्याचं दिसतं. म्हणजे एकीकडे आपण जर बघितलं तर शरद पवार इकडे त्यांच्या विरोधात लढतात आणि अचानकपणे त्यांच्याविषयी असं वक्तव्य करून त्यांची मदत करतात. हे झालं, परंतु जेव्हा कृषी विधेयकाला देशभरातून विरोध झाला तेव्हा हे बिल जेव्हा राज्यसभेत आलं तेव्हा देखील शरद पवार इथं उपस्थित नव्हते. म्हणजे त्यांचा या बिलाला देखील पाठिंबा होता का? त्याचबरोबर जेव्हा तिहेरी तलाक सारखा महत्त्वाचा मुद्दा राज्यसभेत मांडला गेला तेव्हा देखील शरद पवार हे राज्यसभेत नव्हते आणि आता देखील वक्फ बोर्डासंदर्भातल्या महत्त्वाच्या विधेयकावेळी शरद पवार हे अनुपस्थित होते. मग शरद पवार यांना अनुपस्थित राहून त्यांना अप्रत्यक्षरित्या मोदींना मदत करायची होती का, असे देखील प्रश्न आता राजकीय वर्तुळात रंगत आहे. परंतु या सगळ्या घटनांमधून शरद पवार आणि नरेंद्र मोदी हे एकत्र येत आहेत, ते जवळ येत आहेत का? तर नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची मैत्री आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना गुरु देखील मानलं होतं आणि असं एका भाषणामध्ये याची कबुली सुद्धा नरेंद्र मोदींनी दिली होती. त्यामुळं नरेंद्र मोदी आणि शरद पवार हे मित्र आहेत याबाबत आपल्याला दुमत नाही. परंतु शरद पवारांनी 2019 साली मात्र नरेंद्र मोदी यांना धक्का दिला होता. त्याला कारण सुद्धा तसंच होतं, कारण केंद्रीय यंत्रणांकडून ईडीची चौकशी शरद पवारांची लावली होती. याला प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीचा प्रयोग शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये केला असं देखील बोललं जातं. परंतु हा एक भाग वगळला तर शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांना कडाडून विरोध केलेला दिसत नाही असं देखील सांगितलं जातं. परंतु शरद पवार आणि नरेंद्र मोदी आता जवळ येत आहेत का? केंद्रीय मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांसोबत असणाऱ्या शरद पवारांच्या बैठकी आणि शरद पवार यांच्या दिल्ली वाऱ्या हे सगळं काय दर्शवतात? शरद पवारांना खरंच नरेंद्र मोदी यांना मदत करायची का? त्याचबरोबर मोदी जेव्हा जेव्हा अडचणीत असतात तेव्हा तेव्हा शरद पवार त्यांना मदत करतात, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.